नमस्ते, मी र- राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेल अजितदादा पवार ह्याचा अ, सोलापूर जिल्हाध्यक्ष Vijay kaka Kulkarni बोलत आहे. अ, जी नातेपुत्यामध्ये जी आज अ, लक्ष्मण मगर भाजपचे कार्यकर्ते यांनाही जी आज हाणमार केलेली आहे गाव गुंडांनी, याच्याबद्दल नातेपुते पोलीस स्टेशनच्या पोलीस पोलिसांनी आणि E Y S P Akluj यांनी हाणमार करणाऱ्या गाव गुंडाला त्वरित अटक केली पाहिजे आणि त्यांच्यावर कडक प्रकारची कारवाई केली पाहिजे. अन्यथा उद्या अकरा वाजस्तोवर जर गुन्हा दाखल करून आरोपीस अटक न करण्यात आली तर दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेमार्फत पोलीस स्टेशन समोर सर्व दिव्यांग बांधव आम्ही बसू, याची नातेपुते पोलीस स्टेशननं त्वरित दखल घेतली पाहिजे.